अनेक नेते येतात, आज अनेक उमेदवार येतात का मला तुम्ही मतं द्या, त्याच्यानंतर मी हे करेल, मी ते करेल. त्याच्यापेक्षा आपल्या जिजाऊ संघटनेने आधी केलेलं आहे. आज जिजाऊच्या माध्यमातून बघाल तर आपल्या मुलांना CBSE school मिळालेलं आहे, तेही मोफत, मोफत आरोग्य मिळत आहे. आपल्या शहापूर तालुक्याला मोफत 2 ॲम्ब्युलन्स आहेत, ठिकठिकाणी आपली वाचनालय आहेत, स्पोर्ट अकॅडमी आहेत. हे जिजाऊनी केलेलं आहे. ज्यावेळेस एखादा माणूस करतो त्यावेळेस त्याच्याकडे व्हिजन असतं, दूरदृष्टिकोन असतो. आज ज्या शहापूरला जर बघितलं तर ज्यांना आपण 45 वर्षापासून निवडून देतो त्यांना एकदा विचारा का आम्ही तुम्हाला 45 वर्ष निवडून दिलेलं आहे, तुम्ही आमच्यासाठी केलेलं काय आहे? आज जर बघितला शहापूर तालुका आपला धरणांचा तालुका, आपण अख्ख्या मुंबईला पाणी पाजतो आणि माझ्या माय भगिनी या पठार भागावर जर बघितल्या तर दिवाळी संपल्याच्या नंतर पाण्यासाठी रानोरान भटकत असतात. म्हणजे जो शहापूर तालुका धरणांचा तालुका असून माझ्या माय भगिनी पाण्यासाठी भटकत असतात, याच्यासारखं आपल्या शहापूरवासियांचं दुर्दैव नाही. आपल्याला बावली धरणाचं पाणी पाजायची त्यांची जे हे विजन आहे, पण ते समजा आपण मे मध्ये बघितलं तर ते बावली डॅममध्येच पाणी नसतं, तर आपल्याला कुठून येईल? म्हणजे एक सांगायचं झालं तर आडात नाही तर पोरात कुठून येईल? आणि जर आपल्याकडे एवढा धरणांचा तालुका आहे, मुबलक पाणी आहे, तर आपल्याला बाहुलीची गरजच काय आहे? आपल्या हिश्श्याचं आरक्षित पाणी हे आपल्याला मिळालं पाहिजे. आज शहापूर तालुका जर बघितला तर निसर्गमय नटलेला आहे. कुठे नदी आहे, कुठे दरी आहे, कुठे सपाट आहे, कुठे जमीन आहे. जर ज्या उमेदवाराला आपण निवडून देतो, ज्या उमेदवाराला आपण आमदार करतो, त्याच्याकडे जर व्हिजन असतं तर गेल्या 45 वर्षापासून जिथे जिथे दरे आहेत तिथे छोटे छोटे मातीचे बंधारे बांधले असते, तिथला पाण्याचा प्रश्नही सुटला असता आणि तिथला सिंचनाचाही प्रश्न सुटला असता. आज जर माझा शेजारचा कुडशेत गाव बघितला, आपल्या शेजारचा, तिथे प्यायला पाणी नव्हतं, हे आपल्याला सगळ्यांनाच माहीत आहे. आम्ही 5.5 किलोमीटरवरून जांभाड्यांचं पाणी आणायचो. आज जर कुडशेत बघितलं तर ते 95% लोक भाजीपाला करतात, लोकांना रोजगार मिळतोय. हे मी सांगण्यापेक्षा आपल्याला सगळ्यांनाच ती गोष्ट ज्ञात आहे. म्हणजे ज्याच्याकडे विजन असेल, ज्याच्याकडे समाजाला नेण्याचा दूरदृष्टिकोन असेल, करण्याची इच्छाशक्ती असेल, तर तो लोकप्रतिनिधी करू शकतो.
आज जर माझ्या असंख्य महिला भगिनी आहेत, त्यांना वाटतं माझ्या हाताला काम असावं, माझाही काहीतरी हातभार माझ्या कुटुंबाला लागावा. त्यांची करण्याची इच्छाशक्ती असते का मी कुठेतरी लघु उद्योग करावे, कुटीर उद्योग करावे, पण माझ्या माय भगिनींना पिण्याच्या पाण्याची अवस्था इतकी वाईट असते तर लघु उद्योग, कुटीर उद्योगांना पाणी कुठून मिळेल? आज जर बघितलं तर सगळ्या जिल्ह्याला कृषी विद्यापीठ आहेत आणि ठाणे जिल्ह्याचं कृषी विद्यापीठ गेलं कुठे? आज हा शहापूर तालुका ठाणे जिल्ह्यात स्पर्धा परीक्षेत एक नंबरला असतो. असंख्य असे टॉपर पोरं आपल्या ह्या परिसरातून स्कॉलरशिपला येतात, नवोदयला येतात. नवोदयचा विषय बघितला तर 10 वर्ष झाली आपला शहापूर ठाणे जिल्हा विभक्त झालेला आहे. प्रत्येक जिल्ह्याला एक नवोदय स्कूल असतं. 10 वर्ष जर होऊन आपल्या हक्काचं नवोदय स्कूल आपल्याला जर मिळत नसेल तर याच्यासारखं दुर्दैव आपलंच. का हे का घडू शकतं? का ज्यांच्याकडे विजन नाही असे नेते आपण निवडून देतात. आज जर शहापूर तालुक्याची अवस्था बघितलं तर बस स्टॉपचा विषय असेल, किती दिवस आपल्याला क्रीडा संकुलन आपल्याला भिजतं धोंगडं म्हणून ठेवतायत. कुठे आहे आपलं क्रीडा संकुलन? MIDC कुठे आहे? त्या असंख्य प्रश्न आहेत. आज जर बघितलं तर माझ्या महिला भगिनी कधी बाजारपेठेला जातात, कधी बँकेचे काम असेल, कधी पंचायत समितीचे असेल, कधी तहसीलचे असेल. बाजारात जर बघितलं तर महिलांसाठी कुठेही मुतारीचीही व्यवस्था केलेली नाही. पुरुष वर्ग हे कुठे कोपऱ्यात जातात, आपली अडचण भागवतात, पण माझ्या महिला भगिनीने कुठे जावं? दिवसभर तसंच राहायचं आणि घरी यायचं का? म्हणजे तो आरोग्याचाही प्रश्न आपला निर्माण होतो. म्हणून 45 वर्ष ज्याने या शहापूर तालुक्याला साधी मुतारी बांधू शकली नाही, या आमचं दुर्दैव आहे का ज्यांना आम्ही 45 वर्ष निवडून देतो. आज जर शहापूरची ग्रामीण रुग्णालयाची अवस्था बघितली तर तिथे स्वच्छता कशी असते, तिथे डॉक्टर, तिथे पाण्याची व्यवस्था नाही, इतकी वाईट अवस्था. म्हणजे गरिबांना, सर्वसामान्य माणसाला सध्या आरोग्यही मिळू नये, इतकी वाईट अवस्था या 45 वर्षात. त्यांना विचारलं पाहिजे आपण का आम्ही तुम्हाला देतो, आमचं काही चुकतं का? आम्ही तुमचे देणेकरी आहोत. जर आम्ही तुमचे देणेकरी आहोत तर तुमचीही तेवढी जबाबदारी आहे का समाज पुढे गेला पाहिजे, सर्वसामान्य माणूस पुढे गेला पाहिजे. मी आपणास एकच विनंती करते का कधी नव्हे आपल्या परिसराला ही उमेदवारी मिळालेली आहे. आज अनेक राजकीय पक्ष आहेत, पण कोणत्या पक्षाला अशी हिंमत केली नाही की महिला उमेदवार द्यावी. आज मी एकटी रिंगणात नाही, तर या शहापूरकरांच्या असंख्य महिला या उमेदवार आहेत. त्यांनी दाखवलेला आमच्या महिला भगिनींवर एक विश्वास आहे आणि मला खात्री आहे की या शहापूर तालुक्यातल्या तमाम भगिनी येत्या 20 तारखेला आप्पांचा विश्वास संपादन केल्याशिवाय राहणार नाही.
म्हणून या आपल्या सगळ्यांना विनंती करते का येत्या 20 तारखेला शिलाई मशीन समोर बटन दाबून आप्पांच्या हात मजबूत करावे आणि या महान ध्येयवेड्या लोकनेत्याला त्याच्या कामासाठी एक सपोर्ट करावा, यासाठी आपणास विनंती करते आणि थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.